हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahini तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सोनी मराठीवरती jay jay shanidev ही नवी कोरी मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत या मालिकेचे निर्माते आणि लेखक संतोष सर आहेत. खूप खूप स्वागत तुमचं आणि कसे आहात?
नमस्कार. अ, खूप छान. अ, खूप वर्षापूर्वी आपण बाळूमामांच्या सेटवरती बोललो होतो आपण, मला आठवतं.
हो.
राजश्रीसोबत अ, नेहमीच अ, बोलणं होत असतं. छान वाटतंय.
<laughs> येस, सर, म्हणाले जसं सोनी मराठीवरती तुम्ही नवीन मालिका घेऊन येत आहे jay jay shanidev, एवढा भव्य सेट प्रोमोमध्येच दिसून येतोय. कसं सुचलं आपण ह्याच्यावरती मालिका करूया, कुठून सुरुवात झाली याला?
अ, गाथा नवनाथांची ही मालिका जी आहे अ, तिचे नुकतेच एक हजार भाग पूर्ण होतील, तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं अ, सोनी मराठीची जी कोर टीम आहे, अ, अजय भालवणकर सर business head आहेत, सुहा कुलकर्णी, राज राजशेखर प्राची बालाजी अ, आणि आणखीन एंटायर टीम आहे त्यांची, त्यांच्याबरोबर माझं सातत्याने बोलणं होत असतं, मीटिंग्ज होत असतात औपचारिक अनौपचारिक, चॅनलमध्ये, सेटवर.
हम्म.
तर एकंदर अम, कथा, टेलिंगच्या स्टाईल्स या संदर्भात बोलत असताना शनी महाराजांचा विषय मी नॅरेट केला त्या कोर टीमसमोर आणि त्यांना तो आवडला आणि तिथून त्याची सुरुवात झाली.
हम्म.
आणि नंतर असं कळालं की अम, हे वर्ष जे आहे हे शनी महाराजांचं आहे. म्हणजे पंचांगशास्त्राच्या दृष्टीने, ग्रहशास्त्राच्या दृष्टीने अ, मार्च अठरापासून अ, शनी उदय झाला. पण हे शोध नंतर लागले आणि तो योगायोग असा की अ, कथा ती आहे ती अ, अ, त्याला एक अप्रुव्हल मिळालं ग्रीन सिग्नल मिळाला आणि तिथून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
हां. अच्छा. येस, पण तुम्ही म्हणाले जसं तुम्ही मांडलं पुढे सगळ्यांसमोर की आपल्याला हे करायचंय किंवा करूया का, पण ह्या एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाबद्दल वाचताना किंवा त्यांची त्याच्याबद्दल अभ्यास करताना कुठून सुरुवात करायची होती आणि कशी ती सुरुवात झाली, कसं काय काय वाचलंय त्याच्यासाठी, कसं?
अ, मुळामध्ये काय आहे की माझा जो कल आहे तो अशा प्राचीन साहित्याच्या संदर्भातला आहे आणि हे जे विषय आहेत हे खूप मोठे विषय आहेत. त्याचं जे वाचन आहे ते एक दोन महिन्यामध्ये किंवा आत्ता तात्कालिक नाही चालत, तर तो सातत्याची प्रक्रिया आहे. अनेक वर्ष वेगवेगळ्या विषयांवर सर्वविध पद्धतीनं त्याचं वाचन सुरू असतं. शनी महाराजांवरही आधी वाचलेलं होतं आणि ते अम, त्याचे संदर्भ अम, रामायणात आहेत, महाभारतामध्ये आहेत, विष्णुपुराण, शिवपुराण, सगळीकडे त्यांचे विखुरलेले संदर्भ आहेत. आणि अम, गाथा नवनाथांची नंतर आपण कुठली कथा करायची ह्याच्या संदर्भात चर्चा करत असताना मला असं वाटलं की शनी महाराजांवर करूया, कारण त्यांच्याबद्दल एक गूढ आहे, त्यांच्याबद्दल लोकांना अं, फार सावधपणे लोक बोलतात किंवा नक्की त्यांचं जे इम्प्रेशन लोकांच्या डोक्यात आहे तसं ते मुळामध्ये नाही आहे.
हम्म. बरोबर.
तर हे सगळं मला असं खूप असं वाटलं की हे सांगावी गोष्ट.
हम्म. हम्म.
आणि मुळामध्ये त्यांचं चरित्र फार सुंदर आहे शनी महाराजांचं.
हो.
अं, त्यांच्या जन्मापासून ते अत्यंत त्यांचं मोठं झाल्यानंतर त्यांचं चरित्र खूप मोठा कॅनव्हास आहे त्याचा. आणि आपण सर्वात लोकप्रिय शनी महाराजांची जी गोष्ट आहे त्यांनी मालिका सुरू करतो आहे.
हम्म.
विक्रमादित्य राजा होता उज्जैनचा, विक्रम संवत्सर आपण म्हणतो ना, ते ज्यांच्यापासून सुरू झालं, त्यांची आणि शनी महाराजांची अशी एक मोठी गोष्ट आहे.
हम्म. हं, हं.
त्याचबरोबर विक्रमादित्य राजा आणि पद्मसेना अशी एक प्रेमकथा आहे आणि त्याच्यामध्ये शनी महाराजांची, ती शनी महाराजांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ती एंटायर प्रेमकथा आहे. सो मला असं वाटतं मी हे पहिल्यांदा सोशल साईटवर मेन्शन करतोय की अशा पद्धतीची प्रेमकथा शनी महाराजांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं तुमच्यासमोर येणार आहे. आणि त्यानंतर मग त्याचे उपकथा येतील किंवा त्याचे अजून सबप्लॉट्स वेगवेगळे दिसत राहतील. तर मुळामध्ये प्राचीन साहित्य उत्कृष्ट साहित्य आहे, चरित्र सुंदर आहे आणि लोकांना, सर्व वयोगटातल्या लोकांना आवडेल अशी ही गोष्ट आहे. आणि मुळात जे गूढ आहे शनी महाराजांबद्दल ते या अनुषंगानं उलगडलं जाणार आहे. सो ही सगळी चॅलेंजेस आहेत आणि टेलिव्हिजन फॉर्मॅटमध्ये ही गोष्ट अत्यंत चपखल बसेल असं मला वाटतं, म्हणून ही गोष्ट करतो आहे.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. पण आम्ही प्रोमो बघितला, इतका सुंदर लुक झालाय अ, संकेत यांचा. तर ते कसं, म्हणजे आपण एक शनी म्हटलं की थोडंसं काळ्याशी असोसिएट होतं, पण ह्यांच्या अंगावरती एवढ्या दागिने आहेत, हातात एवढा मोठा त्रिशूळ, हे सगळं कसं काय आणि का, त्याच्यामागे काही कारण का?
मुळामध्ये काय आहे की शनी महाराजांचा काळा वर्ण, त्यांचा वाहन का कावळा, ही सगळी डार्क इम्प्रेशन आहे.
हम्म.
आणि ह्याबरोबर शनी महाराजांचं एक दुसरं रूपही आहे, त्यांची अनेक रूपही आहेत, पण ह्याबद्दल माहिती नाही आहे. मुळात त्यांचा जो प्रेझेन्स आहे तो प्रसन्न आहे.
हम्म, हम्म.
ते असे रागावलेले, काळे, काळा कपडे असं असं ते के केवळ नाही आहे. ते प्रसन्न आहे, त्यां ते न्यायप्रिय आहेत, ते शिस्त लावणारे आहेत, ते तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीमधून तुम्हाला अत्यंत बाहेर काढून तुम्हाला यश देणारे आहेत, ते करुणावान आहेत. तर ते असे रागावलेले आणि डार्क नसणार आहेत. ती इम्प्रेशन्स आहेत लोकांच्या मनातली, पण मुळामध्ये शनी महाराज प्रसन्न आहेत आणि ते अत्यंत संयमी, धीर, धैर्यवान असे आहेत.
हो हो म्हणून
आणि ज्यांचे गुरु महादेव आहेत, तर महादेवांचे जे शिष्य असतील ते शनी महाराज प्रसन्नच असणार.
हम्म. प्रसन्न.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील या अनुषंगानं. शनी महाराजांचं आराध्य जे आहे ते श्रीकृष्ण आहे. तर ज्याचं आराध्य श्रीकृष्ण आहे तो ते व्यक्ती तो डार्क किंवा असा गडद किंवा भीतीदायक असेल का? आता हा प्रश्न कोणीतरी विचारेल की आधी नवग्रह झाले आणि मग द्वारका द्वा द्वापार युग झालं. शनी महाराजांना श्रीकृष्ण स्वरूप खूप प्रिय आहे, म्हणून ते आराध्य म्हणून त्यांची पूजा करतात.
सो असं ते प्रसन्न व्यक्तिमत्व आहे शनी महाराज आणि त्यांचं तत्त्वज्ञान ह्या अनुषंगानं दिसणार आहे. पण ते गोष्टी रूपात दिसेल, ते रंजक स्वरूपामध्ये दिसेल. एक सुंदर प्रेमकथा दिसणार आहे विक्रमादित्य आणि पद्मसेनेची, एक राजकन्या आहे आणि त्या सगळ्या गोष्टी गोष्टीमध्ये शनी महाराज कसं घडवतात सगळं ते दिसणार आहे.
हम्म.
आणि मग हळूहळू आपल्याला त्यांच्या महादेवांबरोबरच्या गोष्टी दिसतील, त्यांच्या बृहस्पतींबरोबर गोष्टी दिसतील, असा तो एक मोठा कॅनव्हास दिसणार आहे.
येस. त्याच अनुषंगाने एकतर शनिदेव यांच्या रूपामध्ये संकेत खूप छान दिसत आहेत. म्हणजे आता ज्यांना पहिले बघतायत की त्यांना खूप छान वाटतंय बघायला. आणि दुसरं म्हणजे त्रिशूल आहे याच्यामध्ये महाराज शंकर महाराजांच्या भूमिकेत. हे दोघांची निवड कशी करण्यात आली? लेखक म्हणून तुमच्या डोळ्यासमोर काय चित्र होतं आणि कसे मिळाले, तर कसं सांगाल?
हो, निश्चितपणे. पहिलं तर इम्प्रेशन माझ्या डोळा डोक्यामध्ये असं होतं की जे एकंदर वाचन केलेलं होतं त्या अनुषंगानं ही भूमिका स्पष्ट होती की आपल्याला शनी महाराज प्रसन्न दाखवायचे आहेत, कारण ते तसे आहेत, तशी वर्णन आहेत त्यांची. हां, ते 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 जेव्हा अत्यंत कठोर निर्णय घेतील किंवा अत्यंत ड्रॅमॅटिक मुवमेंट असेल त्यावेळेस त्यांचा तो मूळ जे स्वरूप आहे ते दिसेल. परंतु हा अशा व्यक्तिमत्वासाठी आमची जी प्रोडक्शन टीम आहे, चॅनलची कोर टीम आहे, अनेक जण शोध घेत होते, सगळ्या पातळीवर शोध चालू होते. आणि आमच्या प्रोडक्शन टीममध्ये जो आमचा मित्र आहे, प्रोडक्शन हेड प्रवीण चंदन शिवे, त्याने अनेक पर्याय माझ्यासमोर ठेवलेले, ज्याच्यामध्ये संकेतचं आधी ऑडिशन होतं. आणि मला असा ॲक्टर हवा होता की जो रादर आम्हाला चॅनलला आणि आम्हाला की जो ती भूमिका पेलू शकेल, ज्याला एक अभिनयाची समज आहे.
हम्म, हम्म. हम्म.
संकेत नाट्यशास्त्राचा अभ्यास केलेला आहे आणि त्याच्या व्यक्तिमत्वात पाहून मला असं वाटलं की हा ती भूमिका पेलू शकेल, की ह्याच्याकडनं आपण काम करून घेऊ शकतो. तो तयार आहे नवीन चॅलेंज स्वीकारायला आणि त्यासाठी मेहनत करायला.
हम्म.
सो त्याची ऑडिशन चॅनलमध्ये पण पाठवण्यात आली आणि सगळ्यांना एकमताने तो आवडला. त्या भूमिकेसाठी तो पूरक वाटला आणि त्याची निवड झाली.
आणि त्रिशूल त्याची तर पहिलीच मालिका आहे आणि ते डायरेक्ट तो एक पौराणिक मालिकेत येतोय, तर ते कसं जुळून आलं?
<laughs> मुळामध्ये काय आहे ना की गंमत अशी आहे की महादेव हे जे व्यक्तिमत्व आहे ते लोकांना ना, लोकांच्या मनामध्ये प्रतिमा खूप फिक्स आहेत आता की महादेव उंच, देखणे, आणि मराठीमध्ये <laughs> अभिनय पण हवा आणि सुंदर देखणं रूप हे जरा थोडंसं कॉम्बिनेशन शोधावं लागतं. आणि प्राची वाळुंज आणि राज राजशेखर हे आमचे चॅनलचे जे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत, त्यांनी महादेव शोधला आणि त्रिशूलला आम्ही सेटवर नेलं, त्याचं ऑडिशन लुक टेस्ट केलं. आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की महादेव असतील तर असेच देखणे पाहिजे आहेत. सो मराठी टेलिव्हिजनवर एक देखणे महादेव दिसणार आहे.
ओके, मालिकेमध्ये अ, देवांशी शनिदेवांचं जे नातं होतं ते तर कळतंय, पण मानवांशी त्यांचं काही अ, नातं असं दिसणार आहे का? म्हणजे काय असेल ते?
तीच गोष्ट आपण सुरू करतोय. विक्रमादित्य हा विक्रमादित्याची गोष्ट आहे.
त्यांच्यापासून. मग सामान्य लोकजीवनामध्ये ते होते का? म्हणजे त्यांचं कसं होतं ते दाख
निश्चितपणे म्हणजे आपण मनुष्याची जी गोष्ट आहे ती शनी महाराजांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं दाखवतो आहे.
अच्छा.
त्याने एपिसोड आपण सुरुवात करतोय, गोष्ट सुरू करतो आहे.
हं.
आणि विक्रमादित्यची दीर्घकथा आहे ती माणसांचीच गोष्ट आहे. जरी तो राजा असला तरी माणसांचीच ती गोष्ट आहे.
अच्छा. हां. हो.
आणि त्यातनं ते बेसिकली ते व्हॅल्यूजबद्दलच बोलतात. म्हणजे तुम्हाला अहंकार आला असेल तर तुम्ही जमिनीवर राहा, तुम्हाला नाती गोती कळत नसतील तर ती नाती गोती काय आहेत हे दाखवणारे शनी महाराज आहेत. तुम्ही जर आळशी असाल तर तुम्हाला ते शिस्त लावणारे आहेत. तुम्ही जर चुकीच्या मार्गाने जाणार असाल तर ते तुम्हाला कठोर शिक्षा देणारे आहेत. असं ते त्यांचे ज्या व्हॅल्यूज आहेत, त्यांचं जे तत्त्वज्ञान आहे ते माणसांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांचं दैवी पण जे आहे ते पण दिसणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
हं.
उदाहरणार्थ शनी महाराजांना तेल का वाहतात, तर त्याचा संदर्भ रामायणामध्ये आहे, तर त्याची एक मोठी गोष्ट आहे.
हो. हं.
तर अशा पद्धतीनं ते दिसत राहणार आहे. म्हणजे एकाच वेळेस माणसांची गोष्ट पण दिसेल, म्हणजे माणसांसोबत शनी महाराज दिसतील, त्याचबरोबर ज्या डिव्हाइन किंवा दैवी गोष्टी आहेत त्यासुद्धा दिसत राहतील.
हं. नक्कीच. सो पौराणिक कथा म्हटलं की त्यांचा एक सेट सुद्धा खूप भव्य असा असतो. सो यांचा या मालिकेचा सेट कसा असेल?
या मालिकेचा जो सेट आहे तो दादासाहेब फाळके चित्रनगरीमध्ये आपण मुंबईमध्ये उभारलेला आहे, गोरेगावमध्ये. आणि त्या त्याला जे आवश्यक जे जे आहे ते आपण सगळं उभारलेलं आहे. sony Marathi वाहिनीनं त्या संदर्भात खूप मोठी मोठं स्वप्न पाहिलं आणि त्यासाठी ते आ साकारण्यासाठी ते खूप पुढे आले आणि त्यांनी ते काय म्हणतात बजेट या पातळीवरही खूप मोठं काम केलं आहे. पॅलेस आहे, जंगल आहे, क्रोमा फ्लोर आहे, गाव आहे, मंदिर आहे, वेगवेगळी घरं आहेत. सो अशा पद्धतीनं व्ही एफ एक्सचा वापर करून आपण अत्यंत नवीन लोकेशन्स पण क्रिएट करतो आहे. सो ते भव्य स्वरूपामध्ये त्याची सगळा असा मोठा सेट तिथे लागलेला आहे. आर्ट डिपार्टमेंटचं काम अव्याहत चालू आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतील, म्हणजे नगारा आहे, दवंडीपीठचा सीन आहे तर मोठा नगारा तयार केला जातो. असे छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या केल्या जात आहेत. सो मला असं वाटतं की ते जय जय शनिदेव सोनी मराठीवर जी येते आहे ती व्हिज्युअली अत्यंत ग्रँड असेल आणि लोकांना डोळ्यांना सुखावह वाटावी इतकी ती सुंदर दिसेल.
हं.
त्याचे कॉस्ट्युम, त्याचा लुक, ह्या मालिकेचे जे डी ओ पी आहेत ते रुपेश तटकरे आहेत, त्यांनी एंटायर त्याचं डिझाईन केलेलं आहे, लायटिंग पॅटर्न आणि एंटायर लुकचं. जुई बर्वे आहेत, त्यांनी त्याचं कॉस्ट्युम डिझाईन केलेलं आहे. या शोचे डिरेक्टर आहेत दीपक नलावडे. म्युझिक आनंद बॅकग्राऊंड म्युझिक करतो आहे, पंकज पडघन टायटल सॉन्ग करतो आहे, एडिटर ज्ञानेश्वर आहे. सो सगळे सगळ्या बाजूने त्याला काय म्हणतो म्हणजे all skilled people are there.
हं, हं.
आणि आमच्याबरोबर फोर के स्टुडिओज आहे जे व्ही एफ एक्समध्ये खूप मोठं काम करत आहेत सध्या मेन स्ट्रीममध्ये. सो अशी एक सुसज्ज टीम आहे आणि सोनी मराठीचा सपोर्ट आहे, त्यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे या मालिकेमध्ये. ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा ते खूप मोठा प्रयत्न करत आहेत. तर मला असं वाटतं की लोकांना एकंदर हे त्याचं जे स्वरूप आहे ते आवडेल.
हं, हं. नक्कीच. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की शनीबद्दल लोकांच्या मनात खूप वेगळ्या काही काही अ, भावना आहेत किंवा मतं आहेत. तर एक त्यातलं म्हणजे मला विचारायला नक्की आवडेल की पत्रिकेमध्ये शनी शांत असावा का अशांत असावा तेही बघितलं जातं. त्याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, मुळामध्ये आपल्याकडे ज्योतिषशास्त्र, पंचांगशास्त्र किंवा ग्रह आणि खगोलशास्त्र याच्या संदर्भामध्ये खूप वैज्ञानिकदृष्ट्या आणि शास्त्रीयदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे.
हं.
मी मेकर आहे. मी टेलिव्हिजनमध्ये उत्कृष्ट गोष्ट मांडतो त्या फॉर्मॅटमध्ये.
हं. हं.
मान्यता आहेत त्या आणि त्याच्यावर निश्चितपणे आपल्या पूर्वजांनी काम केलेलं आहे. आणि हे समजून घेतलं पाहिजे की जे ग्रह आहेत ते कसे आहेत हे शेकडो हजारो वर्षांपूर्वी लिहून ठेवलेले आहे, त्याची वर्णनं लिहून ठेवलेली आहेत. जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महाद्युतितम वर्णन आहे. चंद्र कसा चंद्र कसा आहे, गुरु कसा आहे, शुक्र कसा दिसतो, आणि ती वर्ण आ वर्णनं काही हजारो वर्षांपूर्वी लिहून ठेवली आणि आज ती तशीच आहे सायंटिफिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या.
हं, हं. हो.
तर भरती ओहोटी जेव्हा होते तेव्हा पौर्णिमा असते.
हं.
ज्यावेळेस पौर्णिमा असते त्यावेळेस इकडे भरती येते, तर चंद्र वर आहे आणि इकडे समुद्र खाली आहे आणि तो परिणाम करतो.
हो. हं. हं.
तर तो मनुष्यावर, जीवसृष्टीवर सुद्धा परिणाम करतो अशी मान्यता आणि संशोधन आहे. तर मी त्याच्याबद्दल ते योग्य की अयोग्य हे सांगण्याची माझी योग्यता नाही, परंतु ते एक शास्त्र आहे आणि ते पूर्वजांनी शोधून काढलेलं आहे आणि त्याचे प्रत्यय जे आहेत ते आपल्याला दिसतात. म्हणजे आजही त्यांनी केलेली प्रेडिक्शन्स आहेत, त्यांनी तयार केलेलं जे शास्त्र त्या आधारे तुम्ही पुढच्या वर्षाचं स्थिती सांगू शकता, भौगोलिक स्थिती असेल, पर्जन्य स्थिती असेल.
हं.
सो हा खूप मोठा विषय आहे ज्योतिष विषय.
हं.
मला असं वाटतं की तो श्रद्धेचा भाग आहे. आपण एक समजून घेतलं पाहिजे फक्त की ह्या सगळ्या ग्रहांना व्यक्तिस्वरूप दिलं गेलं, दैवस्वरूप दिलं गेलं, ते प्रतिकात्मक आहे. काहींची मान्यता आहे ते देव आहे. आपल्याकडे झाडांना देव मानलं गेलं, नद्यांना देव मानलं गेलं, ग्रहांना देव मानलं गेलं, पण अल्टिमेटली त्यांचं चरित्र तयार करून ते एक विशिष्ट व्हॅल्यूजबद्दल सांगतात, हेच कथांमधनं सांगितलं आहे.
हम्म. आणि ह्या मालिकेनंतर शनिदेवांबद्दलचं त्यांचं मत नक्की बदलेल, अ, याबाबत तुमचं काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
मी मुळामध्ये गोष्ट एक चांगली घेऊन आलो आहे.
हम्म.
मी कोणाचं मत बदलावं म्हणून गोष्ट नाही सांगणार सांगत आहे, पण मला ह्याची खात्री आहे की शनी महाराजांचं चरित्र पाहत असताना लोकांच्या मनामध्ये जर काही अडी असतील, काही भीती असेल, काही लांब राहण्याचा विचार असेल, तर तो सगळा बाजूला होऊन लोक शनी महाराजांना पाहायला टेलिव्हिजनसमोर, पडद्यासमोर येतील आणि ते हळूहळू शनी महाराजांना समजून घेतील आणि त्यांच्या मनातले सगळे पूर्वग्रह हळूहळू हळू कमी व्हायला निश्चित मदत होईल.
हम्म. हम्म. बरोबर. नक्कीच नक्कीच, म्हणूनच विचारायचं होतं हे. सो येस, प्रोमो आलाय समोर, खूप छान दिसतोय प्रोमो. तर अ, तुम्ही जेव्हा लेखक म्हणून तो प्रोमो पहिल्यांदा टी व्हीवर पाहिला, कसं वाटलं, काय भावना होत्या?
तो एंटायर जो प्रोमोचा प्रोसेस आहे तो चॅनलची जी होल टीम आहे, प्रोमो टीम आहे, आम्ही आम्ही एकत्रित बसूनपणे त्याच्यावर काम केलं. चॅनलने तो एंटायर प्रोमो शूट केला, आम्ही त्याचे कॉस्ट्युम्स केले, असं सगळं एकत्रितपणे त्याचं केलं.
हम्म.
पण त्याचा जो फायनल आउटपुट आहे तो पाहिल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये जे होतं की आपल्याला प्रसन्न शनी महाराज दाखवायचे, ते साध्य झालं आणि आनंद आहे, समाधान आहे. आणि ह्याच्या पुढे जो पहिला भाग आहे तो एक तासाचा आहे, तो सगळ्या प्रेक्षकांना अत्यंत अद्भुत अनुभव देईल आणि रंजक होईल याची आम्हाला खात्री आहे.
सो आम्हाला पण खूप उत्सुकता वाढली आहे. तर जाता जाता प्रेक्षकांना काय अपील कराल मालिकेविषयी?
मी सर्वदूर प्रेक्षकांना sony Marathi वाहिनीच्या वतीनं, लीलाकृती प्रोडक्शनच्या वतीनं हेच सांगेल की सर्व स्तरामध्ये, सर्व वयोगटांमध्ये एकत्रितपणे ही मालिका पाहण्यासाठी jay jay shanidev हे उत्तम निमित्त आहे. तुम्ही एकत्रितपणे टेलिव्हिजनच्या पडद्यासमोर येऊन ही मालिका पहा. आठ मे पासून संडे आठ वाजता ही मालिका सुरू होते आहे. एक खात्री निश्चित देतो की ह्या अनुषंगानं तुमचं मनोरंजन तर होईलच, पण त्याबरोबर तुम्हाला अत्यंत अद्भुत वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील, समजतील आणि दिसतील.
आम्ही त्याच्यासाठी खूप उत्सुक आहोत. खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you so much तुम्ही तुमचा वेळ आम्हाला.
Thank you, thank you, thank you, thank you.